मित्रांनो, ती रात्रीची शांतता, तो सन्नाटा माझ्यासोबत काय घडवणार आहे हे मी स्वप्नातही विचार केला नव्हता. मी वाळलेल्या पानांवरून पाय ठेवीत त्या रस्त्यावर पुढे चाललो होतो आणि जसजसा मी पुढे जात होतो तसतसे माझ्या हृदयाचे ठोके वेगाने वाढत होते. कारण काय तर त्या रात्रीचा अंधार मला गाठत होता आणि त्या अंधाराच्या कुशीत दडलेल्या शांततेने मला आपल्यात खेचून घेतलं होतं. मी आज माझ्या मावशीकडे आलो होतो आणि तिकडे आल्यावर रात्री चिकन खाण्याच्या नादात बाजारात गेलो होतो. पण बाजारातून परत येताना मध्येच माझ्या बाईकने मला असा दगा दिला की मला उरलेला रस्ता पायी चालत जावा लागला. मी मावशीला एवढंच सांगितलं होतं की मी बाजारात थोड्या कामासाठी जातोय, पण बाईक खराब झाली आहे हे मी तिला सांगितलंच नाही, कारण ज्या भागातून मी चालत होतो तिथं स्मशानही होतं आणि तो रस्ता फारच विचित्र वाटायचा. वरून तिथं फोनला नेटवर्कही लागत नव्हतं. लोकांचं म्हणणं होतं की रात्रीच्या वेळी या रस्त्यावर फार कमी लोक जातात, पण त्यामागचं कारण मला माहिती नव्हतं. लोक असंही म्हणायचे की हा रस्ता धोक्यांनी भरलेला आहे. मी अजूनही हळूहळू चालतच होतो. तेवढ्यात देव जाणे कोणत्या विचित्र वेळेला एक बाईकवाला माझ्या शेजारी येऊन थांबला. विशेष म्हणजे त्याने स्वतःहून माझ्या शेजारी बाईक थांबवली. जणू त्याला आधीपासूनच माहिती होतं की मला लिफ्टची गरज आहे. मित्रांनो, मला खूपच आनंद झाला होता. आता तरी मी लवकरच मावशीच्या घरी पोहोचेन असं मला वाटलं. मी माझी खराब झालेली बाईक एका झाडाखाली लावून दिली, पण मनात भीती होती की कोणी उचलून नेईल. पण एवढ्या रात्री तिथं थांबणंही शक्य नव्हतं, त्यामुळे मला लवकर तिथून निघून जायचं होतं. मी त्या बाईकवाल्याला सांगितलं तर तो काहीही न बोलता फक्त हाताने बसायला सांगू लागला. मी पटकन त्याच्या बाईकवर बसलो, पण मनात एक भीती होती की हा माणूस कुठं चुकीच्या ठिकाणी तर नेणार नाही ना, कारण असे रस्ते चोर डाकूंसाठी कुप्रसिद्ध असतात. पण त्याचं वागणं पाहून तो बरा वाटत होता. थोडं अंतर कापल्यानंतर तो एकदम म्हणाला, अरे तू सांगितलंच नाहीस की तू कुठं चाललाय? त्यावर मी म्हणालो, अरे भाऊ, माझी बाईक खराब झाली ना, म्हणून मी पायी चालत होतो. ते गाव माझं नाही, तिकडे माझी मावशी राहते आणि मला तिकडे लवकर पोहोचायचं आहे, नाहीतर मावशी आज मला भरपूर ओरडणार आहे, असं म्हणत मी हलकसं हसलो. इतक्यात त्याने अचानक ब्रेक लावला. मला काहीच कळलं नाही की त्यानं असं का केलं. तो म्हणाला, तुझे डोळे बंद कर. हे ऐकून मी चकित झालो. डोळे बंद का करायचे? त्यावर तो म्हणाला, मी जे सांगतोय ते कर. समोर जे आहे ना ते तुला एका मिनिटात संपून टाकेन. मी समोर पाहिलं तर खरंच एक राक्षसासारखं काहीतरी उभं होतं. त्याचे दात खूपच मोठे होते, उंची तर माणसाच्या दुप्पट होती आणि त्याचे नखही फार लांब होते.
मित्रांनो, तो काही फार लांब नव्हता. मी पटकन डोळ्यांवर हात ठेवला. मला काही कळेना की मी कशात अडकलोय. मनात आलं की जर मी चालतच गेलो असतो तर कदाचित या परिस्थितीत अडकलो नसतो. इतक्यात तो म्हणाला, आता डोळे उघड. मी डोळे उघडले आणि पाहिलं की रस्ता आता पुन्हा शांत होता. कोरडी पानं रस्त्यावर होती, पण तो राक्षस कुठंच नव्हता. मी एवढा भयानक राक्षस फक्त चित्रपटांमध्ये पाहिला होता, पण आज प्रत्यक्ष पाहून माझं अंग थरथरत होतं. पण चांगली गोष्ट म्हणजे मी आता त्या धोक्यापासून बाहेर पडलो होतो. मग मी त्या माणसाला विचारलं, भाऊ अजून काही असं समोर येईल का? त्यावर तो म्हणाला, माहीत नाही पुढं काय होईल, पण इतकं मात्र नक्की सांगतो, हा रस्ता तुझ्या गावापर्यंत धोकादायकच आहे. म्हणजे त्याला म्हणायचं होतं की असे प्रसंग येतच राहतील. आता माझ्या अंगावर एक वेगळंच भय आलं होतं. कसं वागायचं हेच समजत नव्हतं. मी त्याला विचारलं, भाऊ मी बाईक चालवू का? त्यावर तो थोडा रागावून म्हणाला, तुझं डोकं ठिकाणावर आहे का? तुला माहिती आहे का मी रोज या रस्त्यावरून जातो आणि अशा संकटाशी झुंजतो. तू तर आज पहिल्यांदाच माझ्यासोबत बसलायस. तुला जर मरण हवं असेल तर तू पायी जाऊ शकतोस. म्हणजे तो स्पष्टपणे सांगत होता, जर मी त्याच्याबरोबर गेलो नाही आणि एकटाच निघालो तर मी निश्चितच अडचणीत सापडेन. आणि जसा त्या माणसाचा अनुभव होता त्यावरून मला असंच वाटू लागलं की त्याच्यासोबत प्रवास करणं हेच माझ्यासाठी योग्य ठरेल. म्हणून मग मी त्या माणसाला म्हणालो, भाऊ आता थोडं वेगात चाल ना, म्हणजे येणारा धोका लवकर पार होईल. माझं बोलणं ऐकून त्याने मान हलवली आणि बाईक वेगात पुढे नेऊ लागला. पण मला कळत नव्हतं की अशा परिस्थितीत मी नक्की काय प्रतिक्रिया द्यावी, कारण समोरचं संकट इतकं भीषण असणार होतं की एखादा माणूस त्याचा विचारही स्वप्नात करत नाही. जसजशी बाईक पुढे जात होती तसतसे माझ्या हृदयातले ठोके अधिक तीव्र होऊ लागले. आता कुठली बला माझी वाट पाहते हेच समजत नव्हतं. थोडं पुढे गेल्यानंतर कुठून कोण जाणे बाईक थोडी झटका खायला लागली. अगदी जशी माझी जुनी बाईक बंद पडल्यानंतर झाली होती तशीच काहीशी लक्षणं इथेही जाणवत होती. माझ्या लक्षात काहीच येत नव्हतं, पण त्या माणसाने काय जादू केली कोण जाणे, त्याच्या बाईकने बंद पडण्याआधीच पुन्हा स्टार्ट घेतली. ही कला माझ्या अकलण्याच्या बाहेरची होती, नाहीतर आज मी सुद्धा माझ्या बाईकसह अडकून बसलो असतो.
आता मी पुन्हा माझा श्वास आवरू लागलो. माझ्या हातांनी थरथर कापायला सुरुवात केली होती आणि मी आतून येणाऱ्या संकटाची वाट पाहत होतो, कारण हे स्पष्ट होतं की ही वेगाने धावणारी बाईक लवकरच एखाद्या वादळाला धडकणार होती. कारण या रस्त्यावर एखादं वादळ नसेल असं होणं शक्यच नव्हतं. बाईक पूर्ण वेगात होती आणि माझ्या मनातला भयही तितक्याच वेगाने वाढत होतं. मनासारखं वाटत होतं की बाईक जर थोडीशी डिसबॅलन्स झाली तर आम्ही दोघेही रस्त्याच्या कडेला कोसळू. अंगभर भीतीने थरथर कापत मी आजूबाजूला पाहू लागलो. इतक्यात त्या माणसाने अचानक म्हटलं, समोर बघ. त्याचं ऐकून मी समोर पाहिलं आणि माझा श्वास थांबून गेला. पण या वेळीचा देखावा मागच्या वेळेहूनही अधिक भयानक आणि अंगावर काटा आणणारा होता. मी स्पष्ट पाहू शकलो की समोर तीन चार शिरच्छेदित माणसं रस्त्यावर उभी होती. त्यांना मुंडकेच नव्हती आणि त्यांनी संपूर्ण रस्ता अडवून ठेवला होता. माझ्या मनात आता सगळ्यात मोठी भीती ही होती की जसं थोड्या वेळापूर्वी बाईक झटका खाऊ लागली होती तसं जर पुन्हा झालं तर आपण दोघेही इथेच अडकेन आणि त्या जीवघेण्या सावल्याचा शिकार होऊ. मित्रांनो, माझी अवस्था आता भीतीने इतकी वाईट झाली होती की बोलणं तर दूरच, श्वास घेणंही कठीण झालं होतं. पण सगळ्यात अजब गोष्ट म्हणजे त्या माणसावर याचा काहीच परिणाम झाला नव्हता. तो अजूनही शांतपणे बाईक चालवत होता, जणू या सर्व गोष्टी त्याच्या रोजच्या सवयीच्या होत्या. मला काहीच समजत नव्हतं. एक सामान्य माणूस इतक्या भयंकर परिस्थितीत इतक्या शांतपणे बाईक कसा चालवू शकतो? मी त्याला विचारलं, भाऊ, तू इतका रिलॅक्स कसा राहू शकतो अशा हैवानांमध्ये? तो थोडासा हसला आणि म्हणाला, ही एक खूप मोठी गोष्ट आहे, नंतर सांगेन. आधी या संकटातनं बाहेर तर पडू. त्याचं उत्तर ऐकून मी मान डोलावली. नंतर त्याने आपल्या बाईकला त्या चिरछेदित माणसाच्या अगदी जवळून काळजीपूर्वक चालवत पुढे नेलं. खरंच त्याची बाईक चालवण्याची पद्धत जबरदस्त होती. असं वाटत होतं की तो आधीच या सगळ्यात अनुभवी होता. पण खरी दहशत तर आता सुरू होणार होती, जिथं अजून भयान संकट वाट पाहत होती. मी मागं वळून पाहायचा विचार करत होतो, पण इतक्यात त्याने कठोर आवाजात म्हटलं, जर तू चुकूनसुद्धा मागं वळून पाहिलंस तर त्याचे परिणाम फारच भयानक असतील. अगदी बाईकच्या आरशातही मागे पाहायचं नाही, कारण ती काळी शक्ती याच संधीची वाट पाहते. ती फक्त एवढंच पाहायला लागते की तू मागे वळतोयस आणि मग ती तुझा पाठलाग सुरू करते.
त्याचं हे ऐकून मी माझं पूर्ण लक्ष फक्त समोरच्या रस्त्यावर केंद्रित केलं. रस्त्यावर सुकलेली पानं बाईकखाली तुडवली जात होती आणि त्यांची चर्र अशी विचित्र आवाज त्या संपूर्ण रात्रीच्या शांततेला भेदून टाकत होती. थोडं पुढे गेल्यावर त्या माणसाने बाईकचा वेग थोडा कमी केला. आतापर्यंत आम्ही दोघांनी दोन भयानक टप्पे पार केले होते, पण आता त्याने मला सांगितलं, आता जे काही घडणार आहे ते खरंच मृत्यूच्या दरवाजातून जाण्यासारखं आहे. याचा सामना करणं तुझ्यासाठी खूप कठीण होईल, त्यामुळे शक्य असेल तेवढं याकडे दुर्लक्ष कर. मी त्या क्षणी डोळे बंद करून फक्त बाईक चालवली जातंय याचं भान ठेवू शकत होतो. पण आता मला जाणून घ्यायचं होतं की हे पुढचं संकट नेमकं काय आहे. पण कुठूनच असं वाटत होतं की मला त्या माणसावर पूर्ण विश्वास आहे. असं वाटत होतं की तो मला एक नवीन जीवन देईल. पण मित्रांनो, असं म्हणतात ना, कोणावर पूर्णपणे अवलंबून राहणं हे कधीकधी फार भयानक ठरू शकतं. वेगाने धावणाऱ्या बाईकचा वेग अचानक कमी होऊ लागला. वाटत होतं की हा माणूस मुद्दाम बाईक स्लो करत आहे, पण त्याचा चेहरा पाहून लक्षात आलं की तोही थोडा गोंधळलेला होता. तेवढ्यात तो बोलला, आता मी ही बाईक चालू शकणार नाही. जितकं लवकर शक्य आहे बाईकवरून उतर आणि पळ, आणि हो, माझी काळजी करू नको. पण का कोण जाणे, मला त्याला त्या ठिकाणी एकटं सोडून जायचं वाटत नव्हतं. कारण जर मी पुढे जाऊन एखाद्या भयानक संकटात अडकलो तर कदाचित तोच एकमेव व्यक्ती असेल जो मला वाचवू शकेल. म्हणूनच मी त्या माणसाला म्हणालो, नाही भाऊ, तुमचं माझ्यासोबत असणं खूप गरजेचं आहे. पण तो माणूस माझं म्हणणं काही केलं ऐकायला तयार नव्हता. मी त्याच्यापुढे वारंवार हेच सांगत राहिलो की मी तुमच्याशिवाय इथून जाणार नाही. आणि शेवटी त्याने जे काही ऐकलं ते एका अजब रहस्यापेक्षा कमी नव्हतं. एकदम अचानकच त्याच्या संपूर्ण शरीराचे रंगरूप बदलायला लागले. आता त्याचं शरीर आधीपेक्षा कितीतरी अधिक भयंकर दिसू लागलं. त्याच्या बदलणाऱ्या देहाकडे पाहून मला असं वाटत होतं जणू तो आता एखाद्या राक्षसासारखा होऊन जाईल. काही कळायच्या आतच भीतीने माझी अक्षरशः सत्व परीक्षा सुरू झाली होती. आता माझ्या डोक्यात फक्त एकच प्रश्न घुमत होता, हा माणूस होता काही प्राणी? आता माझ्यासोबत काय करणार? त्याआधी मी काही विचार करू शकलो असतो. तोच तो गरजून म्हणाला, पळून नाही गेलास तर मी तुला माझा शिकार बनवीन. हे ऐकताच माझ्या अंगात जणू वीजच संचारली. मी एकदम पळायला सुरुवात केली. त्या सुनसान रस्त्यावर मी वेडसर कुत्र्यासारखा धावत होतो. आजूबाजूला सुकलेल्या झाडांचे भयानक पानं माझ्या आजूबाजूला सळसळ करत उडत होती. आजचा रस्ता मला नेहमीपेक्षा अनेक पटीने भयावह वाटत होता. असं वाटत होतं की धावत धावत आज माझा जीवच जाईल. पण मी धैर्य सोडलं नाही आणि त्या रस्त्यावर धावतच राहिलो. पळता पळता माझा श्वासही आता साथ सोडू लागला होता.
मला आता थोडंसं थांबावंसं वाटू लागलं, पण कुठे थांबावं हेच समजत नव्हतं. आसपास कुठेही असं ठिकाण नव्हतं जिथे मी थांबून काही क्षण विश्रांती घेऊ शकलो असतो. वरून मनात सतत भीती होती, जर मी थांबलोच तर कुठली तरी अज्ञात ताकद मला गाठून माझा अंत घडवेल. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर माझ्याबरोबर कधीही काहीही घडू शकलं असतं. अशा अवस्थेत एक क्षणभर मी मागं वळून पाहण्याचा प्रयत्न केला, पण मागचं दृश्य अगदी स्पष्ट होतं. दूरदूरपर्यंत मला कोणीही दिसत नव्हतं. त्या भयावह शांततेत मी अजूनही माझे पाय वेगात हलवीत होतो. मग काही अंतरावर गेल्यावर मला जाणवलं की जणू एखाद्या प्रचंड उष्णतेने मला वेढलं आहे. त्या उकड्यामुळे माझं पूर्ण शरीर घामाने ओलेचिंब झालं होतं. मी कितीही प्रयत्न केला तरी पुढं धावता आलं नाही. शेवटी मी रस्त्यावरच एकदम खाली कोसळलो. मी इतक्या जोरात पडलो की माझं डोकं जोरात रस्त्यावर आदळलं आणि डोळ्यांसमोर एकदम काळा अंधार पसरला. नंतर जेव्हा मी हळूहळू डोळे उघडले तेव्हा माझ्या आजूबाजूला फक्त रिकामा रस्ताच दिसत होता. अगदी सगळीकडे निव्वळ शांतता आतापर्यंत पहाट होऊन गेली होती. आणि जेव्हा मी नीट भानावर आलो तेव्हा लक्षात आलं मी त्या मधोमध रस्त्यावर होतो. पण चांगली गोष्ट म्हणजे मी अजून जिवंत होतो. त्यानंतर मी सरळ मावशीच्या घरी पोहोचलो. घरी पोहोचल्यावर मी माझ्या घरच्यांना सगळं सांगून टाकलं, पण त्या वेळेपर्यंत ती सगळी भयानक घटना जणू माझा पाठलाग करून सोडून गेली होती. आणि त्या दिवसानंतर मी पुन्हा कधीच अशा प्रकारची भयावह अनुभूती अनुभवली नाही. तर मित्रांनो, या गोष्टीत इतकंच. कथा आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.